उगाच का कोणाचा राग कोणावर काढायचा है ना बाबड्या? तेवढं बरं जमतं तुला. तू जाऊ नको तिकडे बाबा, त्यांच्या भांडणं चालू झाले. तू इकडं हो, शंभू तिकडं हो. ते रागावलंय, बिना कामाच्या भांडणं चालत होतं ते. जाऊ नको ना ए बाबा, ते गब्बस की जरा इकडं हो आपलं. अरे देवा, थांब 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 शंभू थांब, शंभू थांब, शंभू थांब. त्याला रागावले, खाली घेऊन जाय ना म्हणून ते रागावले. मध्येच ते ब्राउनी आली. वा ब्राउनी, तू घाबरूच नको. ह्याला बिंदा जरा 2-3 वेळा उलटा पालटा कर यायला एकदा. मी आहे दादागिरीच करतोय, माझ्यावर करतोयस. माझी लेक खंबीर आहे तुला, लक्षात घे. त्याच्या पुढे तुला झुकावंच लागतंय. ब्राउनी धर रे याला, पाड याला ब्राउनी पाड. हा तसा पाड पाड, हान हान, मी आहे, तू मार बिंदास, पाड दिला. बाबड्या आता तुला बाहेर जाऊन आणलंय हा मी, चक्कर मारली लॉबीमध्ये. उगाच त्या पुरीच्या मागं लागू नको, नाही आता तुला मी खरंच फटके देईन ना मग. ब्राउनी धर रे त्याला जरा. अर तो बाबड्या लय नाटकं करू नको हा. बा तू इकडे, तू तिकडे जाऊ नको, ती हानते तुला बिना कामाचं, तू तिकडे जाऊ नको. हाय शंभू, तू भांडणं मिटवले ना मध्ये जाऊन तुझ्या आई बाबाचे. हान त्याला, हान मार. अगं माझ्या पण ब्राउनी.
घाबरलं घाबरलं रे, घाबरलं घाबरलं, पुरीला घाबरलं, त्या माझ्या पुरीला घाबरलं, माझ्या ब्राउनीला घाबरलं बघा ते. अगं मला पण ते त्रास देत आहे माहिती आहे का ब्राउनी. असं जरा एका दिवशी आहे ना असा कोपच्यात घेतेल तिकडे बरं का. अरे हं? स्वतःला काय राजा समजतोय रे तू? हां इकडे इकडे पळू नको, इकडे तू. ए ब्राउनी कुठे गेला ह्यो? अरे ए इकडे बाहेर ये, ये बाहेर. राजा आहे का तू? अरे बाब्या थांब जरा, थांब. इकडे बघ, इथं बस, इकडे बघ, थांब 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 एक मिनिट. किंग आहे का तू? हा काय आहे, इकडे बघ, इकडे बघ, किंग आहे का?